मधुकर शिर्के ॲडव्होकेट, स्वराज्यनिष्ठ श्रीमंत पिलाजीराजे शिर्के प्रतिष्ठान यांचा अधिकृत प्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर दोन शब्द सांगतोय. विषय आता आपल्या सर्वांना माहिती आहे. छावा चित्रपट किंवा छावा कादंबरी किंवा जे विश्वास पाटलांनी लिहिलेली संभाजी कादंबरी, या कादंबरीमध्ये शिर्के परिवार किंवा राजे शिर्के परिवाराची जी बदनामी केलेली आहे, त्या बदनामीच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे समकालीन ऐतिहासिक पुरावे नाही आहेत. आम्ही त्या अनुषंगाने थोडासा अभ्यास केला. 20 ते 21 समकालीन आणि उत्तरकालीन पुराव्याचं ज्यावेळेस अवलोकन करतो, त्यावेळेस एकही पुरावा आमच्या कुटुंबाच्या विरोधात नसताना देखील आमच्या कुटुंबाची जाहीर जगजाहीर बदनामी चालवलेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई केलेली आहे. काही हौशी नवशी व्हिडिओ असतात, व्हिडिओ ट्यूबर, यूट्यूबर, काही चुकीच्या माहिती प्रकाशित करणारे खोटारडी लोक किंवा काही लेखक, पटकथा लेखक, निर्माते यांना ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या याच्यातून माझं एक निर्वाणीचा इशारा आहे किंवा शिर्के परिवार असू द्या किंवा सर्व स्वराज्याचे शिलेदार संघटना किंवा त्याच्यातील संपूर्ण परिवार असू द्या, या परिवारांच्या संदर्भात जर कुठल्याही प्रकारचे समकालीन ऐतिहासिक पुरावे नसताना जर बदनामी किंवा अपप्रचार केला तर त्या प्रत्येक बदनामीला आणि अपप्रचाराला आम्ही आमच्या पद्धतीने ठोस संवैधानिक पद्धतीने उत्तर देऊ. त्यामध्ये आम्ही साम दाम दंड भेद दिवाणी फौजदारी जे काय आम्हाला योग्य मार्ग वाटतील त्या प्रकारे त्यांना उत्तर देण्यात येईल. त्यामुळे कुठल्याही यूट्यूबर म्हणा किंवा लेखक म्हणा, पटकथा लेखक म्हणा, दिग्दर्शक म्हणा, याने कुठल्याही परिवाराच्या संदर्भामध्ये मजकूर प्रकाशित करण्यापूर्वी समकालीन ऐतिहासिक पुरावे याचे अवलोकन केल्याखेरीज करू नये असा निर्वाणीचा इशारा या पत्रकार परिषदेमधून देण्यात येत आहे.